अतिवृष्टीने नुकसान झालेल्या पिकांचे तात्काळ सरसकट पंचनामे करावेत, यासाठी जिल्हाधिकाऱ्यांकडे निवेदनाद्वारे मागणी. निलंगा मतदारसंघासह लातूर जिल्ह्यात झालेल्या अतिवृष्टी व सततच्या पावसामुळे खरीप पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. या नुकसानीचे तात्काळ सरसकट पंचनामे करण्यात यावे, अशा मागणीचे निवेदनपत्र जिल्हाधिकारी वर्षाताई ठाकूर घुगे यांना आज जिल्हाधिकारी लातूर येथे जाऊन दिले. तसेच माननीय जिल्हाधिकाऱ्यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये प्रमुख अधिकाऱ्यांची बैठक देखील घेतली. या पावसामुळे सोयाबीनसह इतर खरीप पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झालेले असून काही पिकांवर रोगांचाही प्रादुर्भाव झाला आहे. या परिस्थितीमुळे शेतकऱ्यांच्या हातातोंडाशी आलेला घास हिरावला आहे, ज्यामुळे शेतकरी हतबल झाला असून आता त्यांना आधारासह मदतीची गरज आहे. त्यामुळेच नुकसान झालेल्या पिकांचे सरसकट तात्काळ पंचनामे करून त्यांना आर्थिक मदत मिळावी. त्याचबरोबर महसूल व कृषी विभागाने संयुक्त पंचनामे करावे, जेणेकरून पुढे अडचण निर्माण होणार नाही, अशी सूचना यावेळी सर्वांना केली आहे. तसेच मसलगा धरणाचा पाळू खचल्याने जी परिस्थिती उद्भवली आहे, त्याचा तात्काळ आढावा घेऊन आवश्यक त्या उपाययोजना कराव्यात व या समस्येविषयी कायमस्वरूपी उपाययोजना करण्यासंबंधी आवश्यक प्रस्ताव तात्काळ शासनाकडे पाठवून द्यावा. तसेच निलंगा मतदारसंघातील इतर विविध प्रश्न लवकरात लवकर मार्गी लावण्यासाठी प्रशासनाने योग्य ती कार्यवाही करून प्रयत्न करावेत, अशी मागणी जिल्हाधिकाऱ्यांकडे निवेदनाद्वारे केली आहे. याप्रसंगी विविध विभाग प्रमुख, निलंगा, देवणी, शिरूर, अनंतपाळ तालुक्यातील पक्ष पदाधिकारी, कार्यकर्ते, नागरिक व शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते.